आजरा स्मशानभूमीचे सुशोभीकरण पण स्वच्छतेसाठी आजरा नगरपंचायत पडते मागे. पश्चिम आजरा शहरासाठी असलेली स्मशानभूमीचे काम अतिशय उत्कृष्टरित्या संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी केले. सर्वच काम पाहता कामामध्ये दूरदृष्टिकोन ठेवून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं गेले. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये मृत पावलेल्या व्यक्तीस अंतिम विधीसाठी या ठिकाणी आणलं जातं. त्याच्या पार्थिवावरती अंतिम विधी करून त्याला अग्नी दिली जाते. त्यानंतर तीन दिवसांनी त्या व्यक्तीची रीतसर विधी करून त्याला नैवेद्य अर्पण केला जातो. पण या विधीनंतर जो काही कचरा या स्मशानभूमीमध्ये तयार होतो तो कचरा तसाच पडून राहतो. हा कचरा जर नगरपंचायतीच्या कामगारांकडून स्वच्छता करून घेऊन या अतिशय उत्कृष्ट बांधलेल्या स्मशानभूमीचा परिसर स्वच्छ ठेवला गेला तर खूप बरं होईल. आजरेकरांनी समाधान मिळेल. नगरपंचायतला S B N Marathi आणि समस्त आजरेकरांच्या वतीनं नम्रतेची विनंती, लवकरात लवकर स्मशानभूमी आणि परिसर स्वच्छ करून घ्या आणि तो कायम नीटनेटका ठेवा.
नमस्कार, मी आकाश शिंदे S B N मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण जे आजऱ्याच्या पश्चिम भागातल्या लोकांसाठी जे स्मशानभूमी ह्या नदीकाठी जे डेव्हलप केलेलं आहे त्याच्या अधिकाऱ्यांनी व त्या कॉन्ट्रॅक्टदारानं हे जे काम आहे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. अतिशय असं त्याला त्याच्यामध्ये सौंदर्यसृष्टी ही आपल्याला सगळ्यांना दिसून येते आणि असं उत्कृष्ट दर्जाचं काम त्यांनी आपल्याला बांधून आपल्याला लोकार्पण केलेलं आहे. पण काही कारणास्तव या जागेची जी स्वच्छता आहे ती होत नाही आहे. तर या गोष्टीचं गांभीर्य नगरपंचायतनं घेऊन याची स्वच्छता किमान दोन दिवसातून एकदा करावी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एखादा व्यक्ती मृत वगैरे झाला असेल तर त्याच्या अंत्यसंस्कारासाठी ह्या जागेचा आपण उपयोग करतो आणि जे काही त्या अंत्यसंस्काराची विधी वगैरे आहेत किंवा जी काही ती चालणारी एक दोन दिवसाची प्रोसेस आहे त्यामध्ये त्या फॅमिलीकडून किंवा आलेल्या नातेवाईकांच्याकडून इथं थोडासा कचरा होण्याची शक्यता असते आणि तो होतो. पण तो कचरा जो आहे तो त्या फॅमिलीला आपण काढून टाका असं सांगू शकत नाही, कारण ती त्या दुःखामध्ये असलेली फॅमिली आहे. तरी या गोष्टीचं गांभीर्य घेऊन नगरपंचायतने या वेळोवेळी दोन दिवसातून एकदा हा कचरा उचलावा, इथली स्वच्छता वगैरे राखावी आणि लोकांना त्याचा चांगला उपयोग व्हावा अशा दृष्टिकोनातून इथं काहीतरी व्यवस्था लावावी असं मी नगरपंचायतला विनंती करतो आणि इथं थांबतो.
कॅमेरामॅनसहित साहिल कांबळे सोबत Akash Shinde, S B N Marathi, Ajara.